सध्या सिन्नरची बाजारपेठ ही होळी सणानिमित्त साखरेच्या हारकडे व पारंपरिक टिमक्यांनी फुलली असून रंगीबिरंगी हारकडे सगळ्यांचेच लक्ष वेधत आहे. तर पाडव्याच्या पूजनासाठी हारकडे खरेदी करण्यासाठी ग्राहकांची देखील लगबग सुरू आहे. सिन्नर शहरातील नवापूर व छत्रपती शिवाजी महाराज चौकात हारकडे व टिमक्यांची दुकाने थाटली होती. साखरेचा पाक, त्यात लिंबाचा रस या मिश्रणाने हारकडे बनवले जातात. पाडव्याच्या दिवशी पूजाविधीमध्ये त्याचा वापर केला जातो. तसेच नवविवाहितेच्या रुखवतात देखील साखरेचे नारळ तसेच विविध वस्तू देण्याची आपली पद्धत आहे. हारकड्यांचा इतिहास अतिशय पुरातन असून अगदी रामायण काळातही त्याचा उल्लेख आढळतो. प्रभू रामचंद्रांच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू असताना अयोध्यावासियांनी गुढ्या उभारल्या. या गुढीस हारकडे बांधण्याची पद्धत होती. प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक होणार या गोड बातमीचे हे हारकडे प्रतीक होते. परंतु माता कैकेयीने महाराज दशरथांकडे आपला पुत्र भरत यालाच गादीवर बसवावे व रामास 12 वर्ष वनवासास पाठवावे असा वर मागितला. मातेच्या आज्ञेचे पालन प्रभू रामचंद्रांनी करत वनवास पत्करला. अयोध्येमध्ये दुःखाचे सावट पसरले. गुढ्या उतरवल्या गेल्या. त्यामुळेच दुपारी 12 वाजेनंतर पाडव्यास गुढ्या उतरवल्या जातात. 12 वर्षानंतर पुन्हा प्रभू राम अयोध्येत परतल्याच्या आनंद प्रित्यर्थ गुढ्या उभारण्यात आल्या. अशा अतिशय पुरातन काळापासून हारकड्यांचा संदर्भ येतो. या हारकडे बनवण्याच्या व्यवसायात पारंपरिक कलेचे जतन करण्याचे सिन्नरमध्ये अनेक कुटुंब आजही काम करतात. होळी सणानिमित्त हारकडे बाजारात दाखल झाले असून ते खरेदीसाठी ग्राहकांची लगबग सुरू होती. होळी म्हटली की लहानग्यांच्या आनंदाला उत्साह येतो. त्यासाठी टिमकी ही महत्त्वाची भूमिका बजावते. पारंपरिक टिमकी ही कालबाह्य होत असताना केवळ येवलेकर आहे की पारंपरिक टिमकी बनवण्याचा व्यवसाय टिकून ठेवला आहे. सध्या चायनीज टिमकीच्या तुलनेत पारंपरिक कातड्यापासून बनवण्यात येणारी टिमकी आजही बाजारात दिसून येते. होळी आली की टिमकीचा आवाज गावोगावी घुमू लागतो. लहान मुलांना टिमकी या देशी वाद्याचे मोठे आकर्षण असते. जनावरांच्या कातड्यापासून बनवल्या जाणाऱ्या टिमक्या होळी सणानिमित्त बाजारात विक्रीसाठी दाखल झाल्या होत्या.
होळी सणाला अनिष्ट प्रथा, चालीरीती, रूढी परंपरा याचा नायनाट व्हावा यासाठी होळीजवळ ही टिमकी वाजवून बोंब मारण्याची प्रथा आहे. ही टिमकी बनवण्यासाठी मोठे कष्ट मोशी कारागिराला घ्यावे लागतात. टिमकी बनवण्यासाठी कातडे पहिले कमवावे लागते. नाशिक, धुळे, मालेगाव आदी ठिकाणाहून कच्चा माल आणला जातो. कातडे कमवल्यानंतर वादी अर्थात दोरी काढली जाते. यानंतर टिमकीचा गोल रिंग आकाराचे कातडे कापून रिंगमध्ये वादीच्या साहाय्याने कातडे घट्ट बसवले जाते. सदर टिमकीला आकर्षक रंग नक्षीकाम केले जाते. 400 ते 500 रुपयाला कातडे मिळत असते. एका कातड्यात 10 ते 12 टिमक्या बनतात. टिमक्यासाठी लागणारे लोखंडी पट्टीचाही भाव महागाईच्या काळात 60 रुपये किलोपेक्षा अधिक झालाय. अशा या टिमक्यांनी सिन्नरची बाजारपेठ गजबजून निघाली होती. मात्र चायनीज टिमक्यांनी या पारंपरिक टिमकीची जागा घेतल्याने अनेक जण चायनीज टिमक्या खरेदी करताना दिसत होते. टिमकी कारागिरांनी देखील आपल्या पारंपरिक व्यवसाय कसाबसा टिकून ठेवल्याचे दिसत आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, माझं नाव सागर रामदासपुरे. मी राहणार प्रॉपर येवल्याचा आहे, पण टिमकी विकायला इकडं सिन्नरमध्ये आलेलो आहे आणि टिमकी बनवायचं काम बी येवल्यातच केला जातो. इतर कुठं आता होत नाही. पहिले व्हायचं, सिन्नरमध्ये बी व्हायचं, कोपरगाव, त्याच्यानंतर अंदरसूल वगैरे, नगरसूल वगैरे इडं व्हायचं, पण आता कोणी करत नाही. फक्त माझे दोन चुलते आणि मी करतो. बाकी ती साईजनुसार विकल्या जाते. 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये, 150 रुपये अशी साईजनुसार विकले जाते. आणि ती होळी पेटवल्यानंतर होळी समोर लहान पोरं किंवा मग इतर कोणी बी असं म्हणजे ते उत्सव निर्माण करण्यासाठी वाजवलं जातं.
आज होळी आहे, तर आम्ही टिमक्या बनवलेल्या आहे. तर आम्ही नाशिकवरून चमडा आणून हे रंगून बिंगून धुवून चुवून आम्ही दरवर्षीची परंपरा ही चालू ठेवली आहे. तर याही पुढं परत परंपरा चालावी आणि 50-100 रुपयाला आम्ही विकतो एक टिमकी. तर होळीच्या पुढं हे का वाजवलं जातं, का हे उत्सव म्हणून वाजवलं जातं.
नमस्कार सिन्नरवासियांनो, माझं नाव आकाश आहिरे. आज होळीच्या सर्व तमाम सिन्नरकरांना मी शुभेच्छा देतो व आज होळीच्या सणाला आम्ही टिमक्या विक्रेता, आमची ही परंपरा आहे, आमच्या पंजोबापासून परंपरा आहे. तर आज आम्ही त्यांचे नातू असून ही आज आम्ही परंपरा चालवत आहोत. तर हे कातड आम्ही नाशिकवरून आणतो व त्याला 4 दिवस चुना लावून त्याला तापल्या जातात व त्याला केस काढायला तर एक दिवस जातो साधारण. तर त्याला धुवून वगैरे हे टिमक्या बनवतात व त्यांना रंगरंगोटी करून हे आम्ही मार्केटात विकतो. हिची साधारण किंमत असते 50 रुपये, 60 रुपये, 90 रुपये, 100 रुपये अशी विक्रेते करतो.